नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. धुळे मनपातील घंटागाडी व सफाई कामगारांच्या रोजंदारीत वाढ करा, कर्मचाऱ्यांचे मनपात आंदोलन. धुळे महानगरपालिकेतर्फे स्वयंभू ट्रान्सपोर्ट या संस्थेला शहरातील कचरा संकलन करण्याचा ठेका देण्यात आलेला असून चिराग खान नावाचा व्यक्ती या ठेके संदर्भातील सर्व व्यवस्थापनाचे काम पाहत आहे. दरम्यान या ठेकेदारांनी कचरा संकलन करण्यासाठी घंटागाडी व ट्रॅक्टर चालविण्यासाठी अनेक कर्मचाऱ्यांना कामावर ठेवलेले आहे. मात्र या स्वयंभू ट्रान्सपोर्ट कंपनीतर्फे येथील कर्मचाऱ्यांचे शोषण केले जात असून कर्मचाऱ्यांना 300 रुपये रोजंदारी दिली जाते. त्यातच या कर्मचाऱ्यांचा उदरनिर्वाह होत नाही. रोजंदारी वाढविण्यासाठी गेल्या आठवड्याभरापासून कर्मचाऱ्यांच्या वतीने धरणे आंदोलन धुळ्यात सुरू आहे. दरम्यान आज कर्मचाऱ्यांच्या वतीने रोजंदारीत वाढ करण्यात यावा या मागणीसाठी मनपा आवारात ठिय्या आंदोलन करण्यात आले. दरम्यान आजचे हे आंदोलन ही CA2 संलग्न कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात आलेले असून कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आम्ही सिटू संघटनेकडनं धुळा महानगरपालिकेमध्ये गेले 6 दिवसापासून आंदोलन करत आहोत आणि गेले एक वर्षापासून आम्ही किमान वेतन, PF, ESIC ह्या सर्व गोष्टींसाठी सतत निवेदनं, प्रत्येक महिन्याला आमचं निवेदन आहे. वेळेवर पगार दिला पाहिजे, किमान वेतन दिलं पाहिजे, PF दिलं पाहिजे, ESIC दिलं पाहिजे. गेल्या मे महिन्यात आम्ही एक आंदोलन केलं होतं 3 दिवसाचं. त्या आंदोलनामध्ये श्री निकम साहेब उपायुक्त यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की नवीन टेंडर 15 ते 20 दिवसात आम्ही काढू आणि ते 15 ते 20 दिवसानंतर काढल्यानंतर तुम्हाला लगेच आम्ही किमान वेतनावर घेऊ. असं करत 15 दिवस, 20 दिवस, आज 5-6 महिने झाले. आपण किती निवेदनं दिली तरी ह्या गेंड्याच्या कातडीच्या शासनाला, प्रशासनाला जाग येत नाही. म्हणून परत आम्ही 2 ऑक्टोबर गांधी जयंती दिवशी आम्ही आमचे सर्व कामगार ठरवले की परत आम्ही आंदोलनाचा मार्ग निवडावा व संवैधानिक मार्गाने आमचं आंदोलन 6 दिवसापासून चालू आहे. आज जेव्हा आम्ही उपायुक्त साहेब यांना भेटायला गेलो, परत त्यांचे तेच पूर्वीसारखे 6 उडवाउडवीचे उत्तर ऐकले. नंतर संघटनेने निर्णय घेतला की आम्ही जोपर्यंत आम्हाला ठाम उत्तर भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. म्हणून श्री निकम साहेब उपायुक्त यांनी आम्हाला आश्वासन दिले की 7 दिवसाच्या आत आम्ही टेंडर काढतो आणि परत पूर्ण कामगारांना किमान वेतन देऊन उद्या एक आयुक्त मॅडम समोर एक बैठक लावतो आणि 8 दिवसाच्या आत या सर्व कामगारांचे प्रश्न आम्ही सोडवतो.